शेवटी काय जरी केलं तरी पण तिला माझ्या विना सुख ना दुःख. Trisha, happy birthday Trisha. त्रिशाचा birthday आज. तर झालंय असं. हा थांब. मग आली ती परत, ती कुठं जात नाही. तिला माहीत आहे आपल्याशिवाय तिचं कोण हाय नाही ते. आता जरा तिच्या मागं राड आहे ते चालू आहे. ज्वारी इथं कोट्या नव्हत्या का ठेवलेल्या, त्या कोट्या काढायला लागली ती. त्रिशा खाली बस, थांब इथं, थांब थांब. मम्मी कुठे गेली बघ बरं, जा पळ ते आण पाणी, आण पाणी, जा पाणी आण. मग काय व्हायला लागले की कोट्या आहेत नाही तर त्या कोट्या काढायच्यात आणि तिकडं आपल्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवायच्यात. काय राहत तसंही करतो तू, कठीण करायला जा म्हटलं की तुला काय गोळा यायलाय का? त्रिशा थांब थांब ग थांब. मग हे काही तिथली कोटी वगैरे काढायचं चालू आहे. मग झालंय असं, रा काय झालं की माझ्याकडं काही पैसे होते आणि मी काय केलं की बाबा खर्च होईल माझ्याकडून, त्रिशाचं बड्डे आहे म्हटलं आणि लागत्यात, मग ते पैसे खर्च होतील म्हणून मी काय केलं, ते पैसे त्या दिवशी दिले माझ्या बाबांकडे. त्यांना म्हटलं हे तुमच्याकडं असू द्या, म्हणजे बाबा त्यांनी खर्च करत नाही. थांब ना त्रिशा, थांब म्हटलं ना तुला, थांब. मग ते पैसे त्यांच्याजवळ दिलं होतं मी की बाबा हे तुमच्याकडं राहू द्या आणि बड्डे दिवशी द्या. मग त्याने <coughs> काल देत होते माझ्याकडं, <coughs> पण मीच बोललो अगं थांब ग त्रिशा, मीच बोललो की नाही असू द्या तुमच्याकडं, उद्या द्या, म्हणजे आज द्या असं त्यांना म्हटलं. मग त्यांची काल तब्येत पण बिघडली थोडीशी, त्यांना ते खोकला वगैरे व्हायला लागला आणि ताप आली. मग काय केलं मी, गोळ्या वगैरे होत्या माझ्याकडं त्या दिल्या त्यांना. म्हटलं सकाळी जाऊ म्हटलं आपण दवाखान्याला आणि पुन्हा बाजार पण करून घेऊन येऊ. तर रात्री त्यांनी तर आपण जो कॉट टाकलाय ना त्यावरती झोपले होते. तर आणि मी तर होतो तरी पण एक अकरा वाजेपर्यंत तर बसलोच होतो म्हणा मी बाहेर मोबाईलमध्ये बघत, अकरा साडे अकरापर्यंत होतो घराबाहेरच. मग मी जाऊन झोपलो, त्यांनी तिथं खॉटवर झोपले होते. आणि काय माहीत कुणी की त्यांचा तो पॉकेट होता ना तोच काढला आणि त्यातले पूर्ण पैसे काढून नेले. आणि तो पॉकेट त्यांनी टाकलेला इथं या पत्र्याजवळ इथं असं. मग पूजा आली सकाळी ती बाहेर, आणि मग ती सकाळी आल्याच्या नंतर इथं काय केलं तिनं बघितलं आणि तिनं म्हटली तुमचा हे पडलंय म्हटली पॉकेट आणि हे ना असं का टाकून दिलंय मोबाईल फिबाईल त्यांनी. हिला वाटलं की त्यांनी आजारी असल्यामुळे ते काही झोपेत वगैरे असं त्यांच्याकडून पडलंय काय की.
मग हिनं तसं म्हटलं की त्यांनी उचलला तो पॉकेट आणि घातला खिशात. हे पहाटेची गोष्ट आहे, पहाटे एक चार साडेचारची. मग त्यावेळेस त्यांनी काय बघायलाच नाही. मग आत्ता त्यांनी म्हटलं की बाबा ते पैसे माझ्या मला देण्यासाठी त्यांनी बघितलं तर पैसेच नाही. आता आपले ज्वारीचे कामं वगैरे क केलेले पैसे होते, ते पैसे होते त्यांच्याकडे दिलेले. पैसे चोरून नेले, कोणी नेले आणि काय नेले, कोणाचं नाव घ्यावं आता. असं करू नये. एखाद्याचं आखरीनं घेतलेलं पचत नसतंय. मागून घ्यावं माणसानं की बाबा मला अशी नड पडली मला द्या, पण असं कोणाची चोरी भांडगडी करू नये. आपण एखाद्याचं कष्टाचं तळतळाटाचं पाच पैसे घेतलं की पाचशे पन्नास क कसे जातील ते समजून येत नाही. माझ्या त्रिशाचा बर्थडे मला थोडीशी शॉपिंग वगैरे करण्यासाठी त्यांच्याकडं मी ठेवलं होतं आणि नेलं पण. साडासत्ती लागले आपल्या मागं काहीतरी. मग त्यांनी जेवण पण करना आणि कुठं गेलेत काय माहीत. त्यांना मी फोन पण केलता की जेवायला या की, मा म्हणायला लागले मला भूकच नाही. रात्री पण त्यांना बरं नव्हतं त्यामुळं खाल्लं नव्हतं. आता त्यांनी तर काय करणार आहेत तसं केल्यावर. इथलेच आसपासचे कोणीतरी असतात, बाहेरचे थोडीच कोणते चोर येतात डाका मारायला. काय झालं माझ्याकडून व्हिडिओ असा स्टॉप केलता मी. हे पोरं मध्ये मध्ये डिस्टॉप करतात ना, आणि ही त्रिशा मध्ये मध्ये हे काय अजून असंच मध्ये थांबावं लागलं. ह्यांनी ते काय करायला लागली त्रिशा. यामध्ये यूट्यूबवरती कसं असतं, लेकरानं असं कपडे वगैरे अंगावरती जरा इकडं तिकडं असले ना तरी ते व्हिडिओ डिलीट होऊन जातो. मग त्यामुळे तिला मी थांबवत होतो, त्यामुळे ते काही व्हिडिओमध्येच मला स्टॉप करावा लागायला आहे ना. मग तिनं आता कपडे घातलेत, हाय ती साईडला, आता शांत पण बसले, इकडे यायना गेली. उगाच तिला आबेल मुझे मला मुझे मारायचं करत नाही. <clears throat> मग मी काय बोललो काय नाही मला पण लक्षात नाही, म्हणजे मी सांगितलं का नाही ते. मला काय म्हणायचंय ते त्यांना तरी किती दिवस जातील, असं चोरीचं पचत नसतंय. आपलं एखाद्याचं जर आपण कष्टाचं बाबा चोरलं तर आपलं पण दवाखान्यात जात असते ती. तसं करायचं नव्हतं. आणि मला त्रिशाच्या बर्थडेसाठी ठेवलेले पैसे होते ते, त्या गोष्टीचा मला त्या गोष्टीमुळं जास्त राग यायला आहे. पण राग काढायचा कोणावरती, आपण जर कोणाला बघितलं असतं तर त्याला झोडपून काढलं असतं. आपण बघायला नाही कोणाचं नाव घ्यायचं, तसं झालंय. आणि बाबांना म्हटलं जेवण करा जेवण करा, त्यांनी काही जेवच ना, त्यांना टेन्शनच आलंय. म्हटलं आता तुम्ही तर काय करणार, त्यांची तब्येत बरोबर नव्हती ना, त्यामुळं त्यांना बरोबर डाव घातला.
इथं या आपल्या दरवाज्यात इथं जिथं आपण हा हिरवा पडदा बांधलाय ना, इथं दरवाजा ठेवलाय बघा जागा, तिथं पॉकेट पडलेला आहे. मग इथलं पॉकेट पडतोय याचा अर्थ पैसा काढून तिथं टाकून दिला. बाहेरचं कोणी असले चोर तर तो घेऊन पळून जाणार, तिकडं बघणार, त्यात केवढे पैसे आहेत ते काढून घेणार आणि मग टाकून देणार. बरं झालं त्यांचा मोबाईल तरी नाही नेला. आम्ही काही दिवसापूर्वी आत्ताच घेतला होता त्यांचा तो फोन, मोबाईल आपला बटनावाला नसतो का तो नोकियाचा, तो पण नेला असता तर मग काहीच नाही. चॉकलेट दे की त्रिशा आम्हाला बड्डेची, आत्याला, काकाला पप्पी दे सगळ्यांना, असं कर पप्पी दे, असं कर पप्पी दे आत्या, I love you आत्या, काका I love you, आपल्या काकाला I love you म्हण, लव यू काका. गेले पळून. तिनं काय करती की बाबा कपडे वगैरे ती अंगावरती ठेवत नाही जास्त, असं काढून टाक. त्यामुळं तेव्हा मी तिला थांबवत होतो सारखं सारखं. औषध औषध देती कोणाला, मला देती असं म्हणायचं, तुम्हाला देते. तुला शाळा शिकती का आता पिल्लू? तू शाळा शिकती, शाळेत जाते? मॅडम आली तो तुझी मॅडम आली, शाळेतली मॅडम आली. जाती का शाळेत जाती? थांब ग तरी शाळा गप पप्पी दे.
भाऊ पंप तरी माय मेलो.
दोघांना मिळून एवढं ते कोट्या काढायला लागल्या हो इथल्या, ज्वारी काढला खाली. आता ते काय मी तिला सगळं मदत करू लागलोय आणि ती फक्त नेऊन आता आतमध्ये आतमध्ये जिथं कोट्या ठेवल्यात ना त्यात ज्वारी टाकायली. आता मी पण उठून टाकू लागणार तिला, तरी एकटीला कशाला त्रास देऊ. तिला माहिती आहे की बाबा ती गेली असती काल, तिची कसली फजिती झाली असती, म्हणून बरोबर आली परत. कधी कधी चेष्टा मस्करीत पण. अरे आर्यन तुला सतरा बारे काय म्हणायलोय मी, जा की कठीण करायला तू.
काय जा काय?
रडकुंडीतच आली ती. मी व्हिडिओ काढत बसलोय ना, मग त्यामुळं आता तिला एकटीला करावा लागायलाय ना. मग म्हणती उरका की मला म- मदत करू लागा, पण मी लय काम केलंय, आता काही करू लागणार नाही.
<laughs> एवढ्या वेळापासून मीच करू लागलोय मदत. सगळी ज्वारी काढून दिलोय तिला, इकडं सगळं भरून रेडीमेड कोट्यामध्ये ठेवून दिलो. तिकडं बघा नुसता रडकुंडीत आली ती, लेकरांवरती जोर काढती, त्यांना मारती. गप गप मारलं तिनं, मारलं मम्मीनं, आपण पण मारू.
इथे वल्डी तीच बघ काय.
बघा तिकडं नुसतं असा जोर काढते.
हा.
हे लेकरं पण तशीच करायली, त्या ज्वारीच्या पाटीत जाऊन बसायलेत. <laughs> ज्वारी ज्वारी अशी असते ज्वारी.
देख ब-
गपकी, तिचा वाढदिवस आहे आणि तिच्यावर बदाकाच द्यायली सारखं सारखं. नाटक करू नको, नाही तर मग बदाका आमचा पण देईल.
काय वेळ रे बापू, मग माता तरी फोडलं काय
आता फोडूनच घे.
रे बापू.
मी जातो इथून आता उठून, मी लय काम करू लागलोय.
हा.
त्यांना जेवण करा म्हटलं तर नको म्हणतात. असं थोडीच जेवण सोडून चोरलेलं चोरलं गेलं, झालं गेलं, आपल्या हातातून गेलंय ते, आपल्या नशिबातनं नाही. जेवण करा म्हटलं तरी नको मला म्हणतात.